नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण देगलूर विधानसभेच्या निकालाविषयी चर्चा करणार आहोत. देगलूर विधानसभेमध्ये जितेश अंतापूरकर हे मागच्या वेळेस काँग्रेसमधून निवडून आले होते, तर आता ते भाजपमधून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी तब्बल एक लाख सात हजार आठशे एक्केचाळीस मतं मिळवलेली आहेत आणि त्यांचा विजय आहे बेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव मतांनी ती विजयी झालेली आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धक असणारे काँग्रेसचे उमेदवार होते निवृत्ती कांबळे सांगवीकर, यांना मतं पडलेली आहेत चौसष्ट हजार आठशे बेचाळीस, तर ते जितेश अंतापूरकरांच्या करांपेक्षा बेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव मतांनी पिछाडीवर आहेत आणि जितेश अंतापूरकर हे बेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव मतं घेऊन अधिक मतं घेऊन विजयी झालेली आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये असलेले सुभाष साबणे हे भाजपकडून होते आणि नंबर दोनवर होते, ते आता नंबर तीनवर आहेत. आणि आपण सुरुवातीपासून सांगत होतो की देगलूर मतदारसंघामध्ये अपक्ष चिन्ह मतदारांनी कधीही स्वीकारलेलं नाही. सातत्याने लढत ही दोन प्रबळ पक्षामध्ये झालेली आहे, भाजप असो किंवा शिवसेना असो, शिवसेना काँग्रेस किंवा भाजप काँग्रेस अशी ती झालेली आहे. सुभाष साबणे एक वेळेस शिवसेनेकडून होते, त्यामुळं या मतदारसंघाचं असं चित्र राहिलेलं आहे. यावेळेस जितेश अंतापूरकरांनी गड राखलेला आहे. आता जितेश अंतापूरकर कसे विजयी झाले? सुभाष साबणेला पंधरा हजार नऊशे एकोणीस मतं पडलेली आहेत, फक्त पंधरा हजार नऊशे एकोणीस. आता या मतदारसंघामध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पैसा या निवडणुकीचा केंद्रबिंदू होता. दोन सीनी एका सीवर मात केलेली आहे, या निवडणुकीचं हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे कॅश आणि कास्ट या दोन सीनी क्रॉपवर मात केलेली आहे. क्रॉपचा विषय पुढं आला नाही. क्रॉपचा विषय नसताना शेतकऱ्यांचा प्रश्न हा विरोधी पक्षांनी सुद्धा प्रभावीपणे मांडलेला नाही. जितेश अंतापूरकर नुकतंच काँग्रेसचे आमदार होते, काँग्रेस सोडून ते अशोक चव्हाण गेल्यामुळं या निवडणुकीच्या एक महिना अगोदर ते भाजपमध्ये गेले आणि ते भाजप उमेदवार ठरले. ते भाजपमध्ये गेले म्हणून भाजपमधले सुभाष साबणे हे चाचपडत होते काँग्रेसमध्ये यावं का आणि काँग्रेसमधूनही तिकीट मिळते का नाही याची शक्यता वाटली नसलावी, त्यामुळं ते अविनाश घाटे आणि ते दोघांचं नाव चर्चेत होतं, दोघंही काँग्रेसमध्ये येऊन तिकीट मागण्यासाठी स्पर्धेत होते. पण अविनाश घाटे काँग्रेसमध्ये आले, पण सुभाष साबणे काँग्रेसमध्ये न येता बच्चू कडूच्या तिसरी आघाडी महाविकास महाशक्ती तिसरी आघाडीमध्ये ते गेले आणि तिथून त्यांनी निवडणूक लढवली. तिथं ते उभं टाकले बेलूरला, बच्चू कडूची सभा देखील झाली. पण सुभाष साबणे फार मोठा प्रभाव पाडू शकले नाही. त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत वगैरे आपण म्हणत होतो, पण पंधरा हजार नऊशे एकोणीस मतं म्हणजे फार कमी मतं त्यांनी घेतलेली आहेत. आणि मग काँग्रेसचे उमेदवार हे बौद्ध समाजाला कधीच तिकीट मिळालं नाही म्हणून स्थानिकचा चेहरा म्हणजे कुठलाही जुना न देता नवा चेहरा निवृत्ती कांबळे सांगवीकर याच्या रूपाने काँग्रेसने दिला. पण ही निवडणूक ही पैशाची निवडणूक होती, पैशाची उधळण या निवडणुकीमध्ये प्रचंड झालेली आहे आणि या मतदारसंघामध्ये देखील जितेश अंतापूरकरांनी पाचशे रुपये या पद्धतीने मतांना वोट पैसे वाटल्याचं बोलल्या जाते आहे. आता हे त्या तुलनेमध्ये सांगवीकरांनी दोनशे तीनशे रुपयांनी पैसे वाटले आणि सांगवीकर हा बिलोली मतदारसंघामध्ये त्या भागामध्ये परिचित नव्हता, निवृत्ती कांबळे हे नाव त्या भागात पोहोचलेलं नव्हतं आणि त्यामुळं जितेश अंतापूरकरांना याचा फायदा आला. जितेश अंतापूरकरांना दुसरा फायदा हा झाला की भाजपनं जे नियोजन केलेलं आहे लाडकी बहीणचं आणि लाडकी बहीणमुळं प्रचंड मतदान या पक्षाला झालेलं आहे. सगळीकडेच निकाल धक्कादायक आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्येच, कारण इव्हन महायुतीला सुद्धा असं वाटलं नव्हतं की आपल्याला एवढं प्रचंड बहुमतानी साथ मिळणार आहे. होतं की महाविकास आघाडीपेक्षा महायुती पुढं आहे, पण यावेळेस महायुतीला प्रचंड मत मिळालेलं आहे. हे का मिळालेलं आहे तर लाडकी बहीणच्या निमित्ताने त्यांनी मागच्या लोकसभेच्या नंतर जे वर्क केलं, काम केलं आणि त्या कामामुळं शासनाच्या तिजोरीतला पैसा डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर पाठवला. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीने कोणालाही न सांगता आणि मताचा टक्का सुद्धा महाराष्ट्रामध्येच तब्बल संपूर्ण मताचा टक्का तर वाढलेलाच आहे. लोकसभेला तर एक लाख बेचाळीस हजार मतांचा टक्का वाढला, म्हणजे वसंतराव चव्हाणांच्या तुलनेमध्ये आताच्या निवडणुकीत. तर म्हणजे एवढं वाढून सुद्धा रवींद्र चव्हाण थोड्या मताने का होईना दीड हजार मतांनी निवडून आले, पण पूर्ण नऊच्या नऊ जागा महायुतीने नांदेडमध्ये बळकावलेल्या आहेत आणि अशोक चव्हाणनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. या जितेश अंतापूरकरांच्या विजयामध्ये अशोक चव्हाण सोबतच जे दुसरे खासदार आहेत अजित गोपछडे यांचा हे सुद्धा कारणीभूत ठरलेलं आहे. अजित गोपछडेंनी सुद्धा खूप प्रचार केला आणि जितेश अंतापूरकरांच्या मागं बिलोली तालुक्यातली वोट बँक त्यांनी त्यांची जी आहे ती त्यांनी उभं केली, कारण त्यांना वाटत होतं की हा मी इथून खासदार आहे आणि मी इथून लीड दिली नाहीत आणि म्हणून त्यांनी बऱ्यापैकी नियोजन केलं. मुखेडचे महाराज थांबत होते, ते थांबले तर भाजपच्या मताचं डिवायडेशन होईल, भाजपचं मत विभाजित होईल म्हणून त्यांनी त्याला माघार घ्यायला लावली. आणि अशा पद्धतीने म्हणजे भाजप हा अतिशय नियोजनपूर्ण काम करतो आणि या निवडणुकीमध्ये संघाने सुद्धा काम केलेलं आहे. विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप यांच्यात अटीतटीची लढत होणार असल्याची अटकळ बांधली जात असतानाच भाजपच्या जितेश अंतापूरकरांनी काँग्रेसच्या निवृत्ती कांबळे यांना धोबी पछाड देत एकतर्फी विजय मिळविलेला आहे. या विजयासह दुसऱ्यांदा अंतापूरकरांनी बाजी मारलेली आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या देगलूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे दिवंगत आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर दोन हजार एकवीस मध्ये पोटनिवडणूक घेण्यात आली होती. या पोटनिवडणुकीत त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेले जितेश अंतापूरकर यांनी दणदणीत विजय मिळविला होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले जितेश अंतापूरकरांनी ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हातामध्ये घेतलेलं होता. त्यातच भाजपानेही त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांची उमेदवारी जाहीर केलेली होती आणि म्हणून मग सुभाष साबणेंनी तिसरी आघाडी महाशक्ती आघाडीमध्ये ते गेले आणि बच्चू कडूकडून ते थांबले. पण विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये राखीव झालेल्या मतदारसंघात एकूण चार वेळा झालेल्या निवडणुकीत मुख्य लढत ही अंतापूरकर विरुद्ध सुभाष साबणे यांच्यातच झालेली होती. त्यातच पुन्हा एकदा तिसरी आघाडी कडून सुभाष साबणे व भाजपकडून जितेश अंतापूरकर हे परंपरागत उमेदवार पुन्हा एकदा आमने सामने आले होते. तर काँग्रेसने मात्र स्थानिक उमेदवारांच्या मागणीसह बौद्ध समाजाच्या उमेदवाराला संधी देत निवृत्ती कांबळे सांगवीकर यांच्या रूपाने नवा चेहरा समोर आणला होता. त्यामुळे यंदा तिरंगी लढत होणार असा अंदाज होता. मात्र काँग्रेसचे निवृत्ती कांबळे व भाजपचे जितेश अंतापूरकर या दोघांमध्येच मुख्य लढत झाली आणि सुभाष साबणे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. एकूणच मतदानावरून सुरुवातीला अटीतटीची होणारी ही लढत अगदी एकतर्फी होऊन भाजपचे जितेश अंतापूरकर यांनी दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच ही एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि सगळ्यांचेच एक्झिट पोल चुकलेले आहेत आणि म्हणून सुभाष साबणेंनी बच्चू कडूची सभा बिलोलीमध्ये घेतली होती आणि सुभाष साबणेचा जुना कार्यकर्ता वर्ग आहे आणि म्हणून आपल्याला वाटलं होतं की सुभाष साबणे तिरंगी लढत होईल, अटीतटीच्या म्हणजे लढतीत असतील, थोड्याफार मताने उमेदवार निवडून येईल. पण आपण पाहतो की जितेश अंतापूरकर हे बेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव मतांनी विजयी झालेले आहेत. हा एकतर्फी विजय आहे आणि सुभाष साबणेला फक्त पंधरा हजार नऊशे एकोणीस मतं पडलेली आहेत. एवढं हे होईल असं वाटलं नव्हतं. पण आपण पाहतो की मताचा टक्का देखील वाढलेला आहे. देगलूरमध्ये सुद्धा दोन बूथवर रात्री नऊ वाजेपर्यंत रांगा लागून मतदान होत होता आणि मतदानाचा टक्का जो वाढलेला आहे, अनेक ठिकाणी चौऱ्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा पाच ते सात टक्क्यांनी अधिक मतदान झालेलं आहे. हा सगळा परिणाम सगळ्याच मतदारसंघामध्ये दिसतो आहे आणि तो देगलूरमध्ये सुद्धा दिसणारच होता. आणि देगलूरमध्ये सुद्धा तुलनेने काँग्रेसचा उमेदवार पैशाच्या बाबतीत कमी होता आणि भाजपचा उमेदवार आणि एक हजार पाचशे रुपये प्रमाणे त्यांनी पैसेही वाटलेले होते आणि लाडकी बहीणच्या रूपाने भाजपने अगोदरच लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर पैसे टाकलेले होते. त्यामुळं या निवडणुकांमध्ये देगलूरमध्ये सुद्धा दोन सी म्हणजे एक सी म्हणजे एक सी म्हणजे कॅश आणि कास्टची सी जी आहे या दोन्ही सीनी क्रॉपवर मात केली. शेतकऱ्यांचा प्रश्न कुठेही चर्चेत नसताना शेतकरी यांचं भा माल भावाला सोयाबीनला हमी भाव नाही, सोयाबीनचा भाव अत्यंत पडलेला आहे असे मुद्दे असताना सुद्धा तो बाजूला राहिला आणि सत्तेत असणारं सरकार या दोन सीच्या बळावर पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, ही निवडणूक खरंच पैशाची उधळण करणारी होती? या कॅशच्या सीनी बाकी क्रॉपच्या सीवर मात केली काय? आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलाच चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.